आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सुप्रिया सुळे यांचा हल्लाबोल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ताबा आणि चिन्ह राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit pawar यांच्याकडे देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने गेल्या आठवड्यात दिला. त्यामुळे अजितदादा गटात प्रचंड जल्लोष असला तरी शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का आहे. आयोगाच्या या निर्णयावर दोन्ही गटाकडून आणि इतर पक्षाकडूनही प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली. शरद पवार गटाच्या नेत्यांनी यावर नाराजी व्यक्त करतानाच पुन्हा उभे राहू आणि लढू असा विश्वास दर्शवला. याच पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्या कन्या आणि राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या सुप्रिया सुळे यांनी Ajit pawar गटावर कडाडून हल्ला चढवला. स्वतःच्या वडिलांना कोणी घराबाहेर काढतं का असा सवाल विचारत त्यांनी अप्रत्यक्षरित्या Ajit pawar यांना टोला लगावला आहे. त्यांच्या या विधानाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या काल बारामती दौऱ्यावर होत्या. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी विविध मुद्द्यावर त्या बोलल्या. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेसचा ताबा Ajit pawar यांना दिल्याच्या मुद्द्यावरूनही त्या बोलल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवारांनी स्थापन केला तो घेतला, तर उद्धव ठाकरेंच्या वडिलांनी स्थापन केलेला पक्षही काढून घेतला. स्वतःच्या वडिलांना कोणी घराबाहेर काढतं का असा खडा सवाल त्यांनी विचारत Ajit pawar आणि एकनाथ शिंदे गटावर निशाणा साधला आहे. निवडणूक आयोगाचा निकाल योग्य की अयोग्य यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.